नमस्कार, कुक विथ राजलक्ष्मी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. तर आज आपण अतिशय रुचकर आणि पौष्टिक असा पालक पुलाव पाहणार आहोत. इथे पुलावसाठी लागणारा एक वाटी तांदूळ पाण्याने स्वच्छ धुवून वीस मिनिटांसाठी भिजत घातलेला आहे. तर इथे कढईमध्ये दोन ग्लास पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. त्याला छान उकळी आलेली आहे. त्यामध्ये आता आपण एक चमचा साखर टाकूयात आणि स्वच्छ निवडून घेतलेली धुवून घेतलेली दोनशे ग्रॅम पालकची जुडी त्यामध्ये टाकून घेऊयात. याला फक्त एकच मिनिटासाठी आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. आता आपण गॅस बंद केलेला आहे. आता पालक काढून थंड पाण्यात टाकून घेऊयात, जेणेकरून त्याची कुकिंग प्रोसेस ही तिथेच थांबेल आणि आपल्याला पालकाचा व्यवस्थित रंग त जसाच तसा मिळेल. आता आपण पुलावसाठी लागणारं हिरवं वाटण तयार करून घेऊयात. शिजवलेला पालक आणि इथे मी तीन हिरव्या मिरच्या तुकडे करून घेतलेले आहेत. एक इंच अद्रक, दहा ते पंधरा लसणाच्या पाकळ्या आणि कोथिंबीर. हे सर्व जिन्नस आता आपण मिक्सरला बारीक करून घेऊयात. आता कढईमध्ये दोन मोठे चमचे तेल घेतलेलं आहे. त्यामध्ये आपण अगोदर काजू तळून घेऊयात. छान सोनेरी रंगावर हे काजू तळून झालेले आहेत, ते आता आपण काढून घेऊयात. त्यामध्ये आता टाकूयात जिरं, त्यामध्ये आता आपण काही खडे मसाले टाकून घेऊयात. तेजपत्ता, लवंग, दालचिनी, काळे मिरे आणि दोन हिरवी वेलची, हळद पावडर, धने पावडर आणि अर्धा चमचा लाल तिखट. हे व्यवस्थित आता परतून घेऊयात आणि त्यामध्ये आता आपण पालक, हिरवी मिरची, लसूण, अद्रक यांचं केलेलं वाटण टाकून घेऊयात. वाटण व्यवस्थित परतून घेऊन त्यामध्ये आता एक चमचा हळद टाकून घेऊयात, अर्धा चमचा लाल तिखट. त्यानंतर आता टाकूयात धनेपूड. त्यानंतर आता आपण एक चमचा गरम मसाला टाकूयात. हे व्यवस्थित परतून घेऊयात. त्यानंतर यामध्ये वीस मिनिट भिजत ठेवलेला तांदूळ आपण टाकून घेऊयात. याला व्यवस्थित परतून घेऊयात. यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूयात. याच वाटीने एक वाटी तांदूळ मी भिजत ठेवलेला होता. यासाठी आपण दोन वाटी पाणी टाकूयात. हा माझा नेहमीचा तांदूळ वापरातला आहे, त्यामुळे याला यासाठी दोन वाटी पाणी पुरेसं आहे. त्यावरती आता झाकण ठेवून याला दहा मिनिटं शिजवून घेऊयात. दहा ते बारा मिनिटं झालेली आहेत. आता आपण बघूयात, याला व्यवस्थित हिरवा कलर आलेला आहे आणि शिजलेलाही आहे हा पुलाव. आता आपण हा प्लेटमध्ये काढून घेऊयात. तर तयार आहे आपला लहानांना व मोठ्यांना आवडेल असा तयार आहे आपला पालक पुलाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.